नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने हा पाऊस थांबल्यानंतर पोंगा स्टेज नंतर डाउनी मिल्डू व घड जिरण्याची समस्या आपल्याकडे येऊ नये म्हणून आपण पाऊस थांबल्यानंतर पोंगा स्टेज पासून फेलफूट पर्यंत आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, हे कसं ठेवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. सध्याच्या पावसामध्ये पाऊस थांबल्यानंतर, सध्या येणाऱ्या पावसात पाऊस थांबल्यानंतर पोंगा स्टेजच्या बागा आपण जर या ठिकाणी बघितलं, ही जी स्टेज तुम्हाला दिसते पोंगा स्टेज, शेंगदाणा फुटल्यानंतर ही जी स्टेज दिसते, इथं स्टेज दिसते, इथं तुम्हाला काय फवारणी केली पाहिजे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना जो प्रश्न भेडसावतोय की गेल्या दहा दिवसापूर्वी, आठ नऊ दिवसापूर्वी पेस्ट लावलेल्या बागा, दोन तीन दिवसापासून सुरू असलेला पाऊस, इथं आपल्याला अडचणी काय येत आहेत की बाग एकसारखी फुटून येत नाहीये आणि मग एकसारखी फुटून येत नाही म्हणून आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे आणि एकसारख्या फुटी मिळवत असताना आपल्याला सायटोकॉनिन लेवल वाढवत असताना जो सीपीपीयूचा वापर आहे तो कोणत्या वेळेस आणि कशा प्रमाणात केला पाहिजे, जेणेकरून पोंगा स्टेजमध्ये येणारा पाऊस, राहणारा दव बादड यामध्ये आपल्याला डाउनी मिल्डूचा प्रादुर्भाव न होता घड देखील जिरले नाही पाहिजे, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने पहिला स्प्रे घेत असताना नीट लक्षात घ्या, ही जी स्टेज आहे शेंगदाणा कुठंतरी फुटतोय, ही स्टेज इथं बघा तुम्ही, शेंगदाणा फुटतोय. या बाजूला जर बघितलं आपण शेंगदाणा स्टेज दिसते, या बाजूला शेंगदाणा फुटलेला आहे, म्हणजे बागेमध्ये तीस टक्के शेंगदाणा फुटतोय. त्यावेळेस दोनशे लिटरला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे मिली ते अडीचशे मिली, डाउनी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आणि त्याच दरम्यान खाली जर आपण बघितलं, इथं खाली बघा हे पाणी दिसतंय, हे पाणी दिसतंय. या दरम्यान आपल्याला दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून, इथं या ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला साधारणतः अर्धा तास पाणी द्यायचंय आणि त्या पाण्यासोबत तीन ते चार किलो झिरो बावन्न चौतीस आणि दोन किलो सल्फर देऊन घ्यायचंय. आपल्याला ज्या वेळेस फुटी एकसारख्या नाहीये, फुटी एकसारख्या नाहीये, थोडक्यात आता त्या बाजूला तुम्ही बघितलं, इथं जर तुम्हाला बघायचं असेल, हे बघा ही फूट निघते, इकडं डोळ्याने आत्ताशी जागा सोडली, इकडं कापूस अवस्था, इथं अजून कुठल्याही आत्ताशी डोळ्याने जागा सोडली, इथं डोळ्याने थोडक्यात जागा सोडली, इथं कापूस अवस्था दिसते, इथं शेंगदाणा स्टेज दिसते, इथं शेंगदाणा स्टेजच्या अगोदरची स्टेज दिसते. आणि इकडं जर आपण बघितलं की हा हा बघा हा शेंगदाणा स्टेज आहे आणि या बाजूला जर आपण बघितलं शेंगदाणा फुटतोय, इथं तुम्हाला मी दाखवलं शेंगदाणा फुटतोय, हा शेंगदाणा फुटतोय. तर अशा वेळेस आपल्याला एकसारख्या फुटी पुढच्या दोन दिवसात चांगल्या मिळवण्यासाठी काय फवारणी केली पाहिजे, तिथं आपल्याला फवारणी करायची. जिथं जिथं एकसारख्या फुटी मिळायला अडचण येते त्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा सल्ला असेल, तिथं तुम्हाला फवारणी करायची.
दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर प्लॅटिनम तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं, एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये कुठलाही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्हाला सकाळच्या दरम्यान नऊ दहा वाजता ती फवारणी करायची. त्याच दिवशी संध्याकाळी तुम्हाला फवारणी करायची, सहा सात वाजता त्या दिवशी संध्याकाळी फवारणी करायची. झिरो बावन्न चौतीस पाचशे ते सहाशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम आणि पुन्हा एकदा चांगल्या दर्जाचं बिलातलं सीपीपीयू फक्त आणि फक्त पन्नास मिली असा एक स्प्रे. जिथं तुम्हाला एकसारख्या फुटी मिळत नाही तिथं त्या शेतकऱ्यांना जसाही तुम्ही तुम्हाला वाटतंय तुम्ही त्या ठिकाणी स्प्रे दिला, शेंगदाणा फुटतोय, बागेमध्ये पन्नास टक्के शेंगदाणा स्टेज आहे, वीस तीस टक्के शेंगदाणा फुटलाय, ॲजिटेक सीपीपीयू, डाउनी किंग, मॅग्नेशियम सल्फेट दिलं, जमिनीच्या माध्यमातून सकाळी झिरो बावन्न चौतीस तीन चार किलो सल्फर त्या ठिकाणी दोन ते तीन किलो दिलं आणि त्याच दरम्यान त्या दिवशी सकाळी तुम्हाला फवारणी करायची आहे प्लॅटिनम, प्लॅटिनम दोनशे लिटरला एक लिटर, नीट लक्षात घ्या, पाचशे मिली मी सांगत असतो, जिथं फुटी एकसारख्या नाही तिथं एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि कुठलंही कॉन्टॅक्ट फंगिसाइड म्हणजे थोडक्यात स्पर्शीय बुरशीनाशक ज्याला आपण म्हणतो, मग त्यामध्ये झेड अठ्ठ्याहत्तर असेल, अँट्राकॉल असेल, एम पंचेचाळीस असेल, एखादं बायोलॉजिकल बुरशीनाशक असेल, त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची, त्याच्या पुढच्या दिवशी एकसारख्या फुटी तुम्हाला चोवीस तासामध्ये दिसायला सुरुवात होईल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची, त्यावेळेस तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची. नीट लक्षात घ्या, तिथं कुमानेल झायराम दोनशे लिटरला पाचशे मिली, दोनशे लिटरला पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, व्हेस्पा चाळीस ते साठ मिली पर्यंत तुम्हाला घ्यायचंय. त्याच्या पुढच्या दिवशी तिथं तुम्हाला उडद्याचा प्रादुर्भाव असेल तर मेटाडोर दोनशे मिली त्यामध्ये टाकू शकतात कुमानेल झिरो बावन्न चौतीस व्हेस्पा सोबत. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला परत एकदा प्लॅटिनम पाचशे मिली झिरो झिरो पन्नास फक्त आणि फक्त पन्नास ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, अँट्राकॉल चारशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा कुठलाही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी वापरू शकतात. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना बऱ्यापैकी तुम्हाला बागेमध्ये तीस चाळीस टक्के गड हे बाहेर आलेले दिसतील, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. बर्ड बिल्डर, बर्ड बिल्डर तुम्हाला घ्यायचंय पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ते पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर पुढच्या दिवशी तुम्हाला साठ ते ऐंशी टक्क्यापर्यंत घड बाहेर आलेले असतील. दिवस चौदावा पंधरावा दिवस असेल त्यावेळेस तुम्हाला घ्यायचंय एकरी चारशे लिटर पाण्यामधून एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जीए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, तीनशे ग्रॅम ॲक्रोबॅट, तीनशे ते चारशे ग्रॅम ॲक्रोबॅट आणि तीनशे ते चारशे ग्रॅम एम पंचेचाळीस हे चारशे लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगितलं. मित्रांनो, प्रामुख्याने आपल्याला पोंगा स्टेजमध्ये पोंगा स्टेज येत असताना एकसारख्या फुटी मिळत नाहीये, सातत्याने पाऊस आहे. हा पाऊस थांबल्यानंतर आपण पोंगा स्टेजमध्ये डावणी येऊ न देता घड देखील झिरो द्यायचे नाही, त्यासाठी आपण कशा पद्धतीने काम करत गेलं पाहिजे. सोळाव्या सतराव्या दिवसापर्यंत एकसारख्या फुटी मिळत नाही म्हणजे तिथं सतरावा दिवस तुमचा फेलफुटीचा येऊ शकतो, सोळाव्या ऐवजी सतरावा दिवस येऊ शकतो.
जिथं पंधराव्या दिवशी फेलफूट काढायची, बागेचं वय ते तिथं मॅटर करतं. ज्या पहिल्या तीन चार वर्षाच्या बागा आहे तिथं ही स्टेज एक दोन दिवस अगोदर येऊ शकते. मग तिथं तुम्हाला एकसारख्या फुटी मिळत नसेल त्यासाठी स्पेशल स्प्रे सांगितला की एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, दोनशे लिटरला एक लिटर प्लॅटिनम, पाचशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस, शंभर ग्रॅम बोरान आणि कुठलाही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक. त्यानंतर कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा, त्याच्यामध्ये मेटाडोर सारखं कीटकनाशक वापरू शकतात. त्यानंतर पुढचा स्प्रे प्लॅटिनम परत एकदा घ्यायचा आहे, दोनशे लिटरला फक्त पाचशे मिली, पहिलं एक लिटर सांगितलं आता पाचशे मिली सांगतोय, त्याबरोबर झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत कुठलाही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक. त्यानंतर तुम्हाला बर्ड बिल्डर, बर्ड बिल्डर पाचशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस, अँट्राकॉल झेड अठ्ठ्याहत्तर कुठलाही बुरशीनाशक. आणि त्यानंतर एकरी चारशे लिटर पाण्यामधून एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जीए आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय सिक्स बी दोन ग्रॅम, एक ग्रॅम जीए, एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, चारशे ग्रॅम ॲक्रोबॅट, चारशे ग्रॅम एम पंचेचाळीस, जेणेकरून डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होणार नाही. मित्रांनो नीट दोन तीन गोष्टी लक्षात घ्या. आज दिंडोरी तालुक्यामधून, दादा आपल्या गावाचं नाव काय आहे? खेडले, कोशिंब्याच्या थोडं पाठीमाग आहे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही बघितलं की यावर्षी थोडंसं डिले झालंय, या ठिकाणी खूप आर्ली छाटण्या असतात, परंतु पावसाचा प्रादुर्भाव आणि काडी त्या ठिकाणी योग्यरित्या परिपक्व झाली नाही, त्या शेतकऱ्यांसाठी वेगळा व्हिडिओ मी दिला आहे की इथेपॉनचा वापर योग्यरित्या करा, त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा योग्य वापर करा, पांढरी मुळी व्यवस्थित ॲक्टिव्ह करून घ्या आणि त्यानंतर जसंही तुमचा पोंगा स्टेज येईल, शेंगदाणा फुटायची स्टेज येईल, तिथून पाच सहा दिवसामध्ये जर असं काम केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव तर होणारच नाही, पण घड देखील तिथे सशक्त बाहेर येतील. त्यासाठी अशा पद्धतीने गेल्या म्हणजे तिथून नवव्या दहाव्या दिवसापासून सोळाव्या सतराव्या दिवसापर्यंत या पाच सहा फवारण्या करून आपली बाग त्या ठिकाणी वाचवा. घड सशक्त बाहेर आल्यानंतर आपल्याला डावणी मिल्डू असेल, त्यानंतर योग्य घडाचा सांगाडा कसा तयार करायचा आणि योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन करून यावर्षी जो बेनिफिट आपल्याला बाजारभावाचा मिळणार आहे त्यासाठी या खडतर प्रवासामधून येणाऱ्या पावसामध्ये आपली बाग आपण कशी वाचवली गेली पाहिजे त्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.